नमस्कार मित्रांनो, जर तुम्ही S C, S T, O B C किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमधून असाल किंवा जनरल कॅटेगरीमधून असाल आणि तुम्ही यू पी एस सी किंवा इतर सेंट्रलच्या एक्झामची तयारी करत असाल तर हा आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा असणार आहे. कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण सुप्रीम कोर्टाच्या नवीन रिझर्वेशनच्या न्यायनिर्णयाची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. आता हा न्यायनिर्णय जो आहे तो जरी यू पी एस सी परीक्षेमध्ये दिला असला तरी हा सगळ्याच स्पर्धा परीक्षांसाठी लागू होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या अटेम्प्ट्स, तुमची कॅटेगरीत आणि फायनल सीटवर या सर्व निर्णयाचा थेट परिणाम होणार आहे. त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला तर मग सुरू करूयात. तर मित्रांनो सगळ्यात आधी आपण ही केस काय होती ते पाहूयात. तर बघा, हा निर्णय दोन हजार तेराच्या इंडियन फॉरेस्ट सर्व्हिस म्हणजेच I F एसच्या परीक्षेसंदर्भात दिला गेला आहे. यामध्ये एका रिझर्व्ड कॅटेगरीमधल्या उमेदवाराने प्रिलिम्समध्ये O B C, S C, S T, E W एसमधून रिझर्वेशन बेनिफिट घेऊन क्वालिफाय केलं आणि नंतर फायनल मेरिटमध्ये चांगला रँक आल्यावर जनरल सीटवर दावा केला. यामध्ये बघ, कर्नाटका हायकोर्टाने त्या उमेदवाराच्या बाजूने निर्णय दिला. पण आता सुप्रीम कोर्टाने हायकोर्टचा तो निर्णय उलटवून क्लिअर केलं की रिझर्वेशन बेनिफिट नंतर जनरल सीट क्लेम करता येईल की नाही. आता सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे सुप्रीम कोर्टाने नेमकं काय सांगितलं, तर point number one, reservation benefit घेतला तर जनरल सीट नाही. म्हणजे जर S C, S T, O B C, E W S उमेदवारांनी यू पी एस सीच्या कोणत्याही स्टेजवर रिझर्वेशनची सवलत घेतली असेल, म्हणजे प्रिलिम्समध्ये कमी cut off, age relaxation, extra attempts किंवा इतर कुठलीही रिलॅक्सेशन घेतली असेल तर असा उमेदवार नंतर फायनल मेरिट लिस्टमध्ये जनरल अनरिझर्व्ड सीटवर क्लेम करू शकत नाही, जरी त्याचे मार्क्स जनरल उमेदवारापेक्षा जास्त असले तरी. आणि यालाच कोर्टने डबल बेनिफिट असं म्हटलं आहे. म्हणजे एकदा रिझर्वेशनचा फायदा घेऊन दुसऱ्यांदा जनरल सीटवर बसणे हे परवानगी देण्यायोग्य नाही. त्यानंतर पॉईंट नंबर दोन आहे तो म्हणजे जनरल ओपन कॅटेगरी म्हणजे काय. तर सुप्रीम कोर्टाने पुन्हा एकदा स्पष्ट केलं की जनरल ओपन कॅटेगरी ही कोणत्याही एका जातीसाठी नाही. ओपन कॅटेगरी ही पूर्णपणे मेरिटवर आधारित आहे. म्हणजे ज्याचे मार्क्स जास्त तो ओपन कॅटेगरीमध्ये येऊ शकतो, मग तो कोणत्याही कास्टचा असो, पण अट एकच, त्याने एकही रिझर्वेशन रिलॅक्सेशन घेतलेलं नसावं. त्यानंतरचा पॉईंट नंबर तीन आहे तो म्हणजे मायग्रेशन आणि रिव्हर्स मायग्रेशन. जर रिझर्व्ह उमेदवाराने कुठलीही सवलत घेतली नाही आणि तो सामान्य जनरल कट ऑफपेक्षा जास्त गुण मिळवतो तर तो रिझर्व्ड वरून जनरलमध्ये मायग्रेट होऊ शकतो. पण एकदा का तुम्ही रिझर्वेशनची रिलॅक्सेशन घेतली, मग मायग्रेशन बंद आणि उलट जनरलमधून बसलेल्या उमेदवाराला नंतर रिझर्व्ह कोटामध्ये जाण्याची परवानगी नाही. याला रिव्हर्स मायग्रेशन म्हणतात आणि कोर्टने हे स्पष्टपणे नाकारलेलं आहे. आता त्यानंतरचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे या न्यायनिर्णयामुळे प्रॅक्टिकली तुम्ही काय काळजी घेतली पाहिजे? तर बघा, पहिल्यांदा तुम्ही परीक्षेचा फॉर्म भरतानाच डिसिजन स्पष्ट केलं पाहिजे की जर तुम्हाला जनरल सीटवर स्पर्धा करायची असेल तर एज रिलॅक्सेशन घ्यायचं नाही, O B C, S T, S C कॅटेगरीचा कमी कट ऑफ वापरायचा नाही, अटेम्प्ट रिलॅक्सेशन अवॉइड करायचं आहे. कारण एकदा जरी तुम्ही हे फायदे घेतले तर तुमचं भविष्यातील क्लेम फक्त रिझर्व्ह कोटापुरतंच मर्यादित राहील. त्यानंतर दुसरं म्हणजे own merit versus reserved merit. म्हणजे समजून घ्या, जर तुम्ही S C, S T, O B C, E W S कॅटेगरीचे असाल पण तुम्ही एकही सवलत घेत नाही आणि जनरल कट ऑफपेक्षा जास्त मार्क्स तुम्हाला आहेत ते, तर तुम्ही ओन मेरिट्स कॅन्डिडेट म्हणून जनरल लिस्टमध्ये जाऊ शकता आणि अशा वेळी तुमच्यावर डबल बेनिफिटचा आरोप होत नाही, कारण तुम्ही रिझर्वेशनचा कोणताही लाभ घेतलेलाच नसतो. तुमची निवड फक्त मेरिटवर केली जाईल. त्यानंतर भविष्यातील लिटिगेशन टाळा. अनेकदा चुकीच्या समजुतीमुळे उमेदवार कोर्टात जातात की माझे मार्क्स जास्त आहेत, मी ओबीसी आहे, त्यामुळे जनरल सीट द्या. पण आता यासाठी सुप्रीम कोर्टाचा हा निर्णय बाइंडिंग असणार आहे. त्यामुळे यू पी एस सी आणि इतर स्पर्धा परीक्षा घेणाऱ्या संस्था जसं की एम पी एस सी सुद्धा त्यांचे नियम एकसारखे आणि कडकपणे लागू करतील. त्यामुळे प्लॅनिंग करतानाच कॅटेगरी बेनिफिट्स आणि लॉंग टर्म स्ट्रॅटर्जी ठरवा. तर मित्रांनो, आता तुम्हाला सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाची संपूर्ण माहिती तर मिळाली, पण हेच आपण समजून घेण्यासाठी एक छोटंसं उदाहरण बघू. तर बघा, ए हा ओबीसी कॅटेगरीचा आहे आणि ए हा प्रिलिम्सला ओबीसी कट ऑफ वापरून क्वालिफाय झाला, एज रिलॅक्सेशनही घेतलं, फायनल मेरिट लिस्टमध्ये त्याचे मार्क्स जनरलच्या उमेदवारापेक्षा जास्त आले. मग तो आता जनरल सीट क्लेम करू शकतो का? तर मित्रांनो, याचे उत्तर आहे नाही, कारण त्यांनी सुरुवातीलाच रिझर्वेशन बेनिफिट घेतला आहे. त्यानंतर बघा, बी हा एस सी कॅटेगरीचा आहे, त्याने प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू सगळं जनरल स्टँडर्डने क्लिअर केलं, कुठलीही age relaxation, attempt relaxation, cut off relaxation घेतली नाही आणि बीला जनरल कट ऑफपेक्षा जास्त मार्क आहे, तर बी जनरल लिस्टमध्ये जाऊ शकतो का? तर मित्रांनो, त्याचे उत्तर आहे हो, कारण जरी तो कास्टने एस सी असला तरी सीट जनरलची असेल आणि रिझर्व्ह कोटा कमी होणार नाही. तर मित्रांनो, हीच मूलभूत फिलॉसॉफी कोर्टाने स्पष्ट केली आहे. ओपन कॅटेगरी ही खुली आहे, पण ज्यांनी रिझर्वेशनचा ॲक्च्युअल फायदा घेतलाय त्यांना जनरल सीटवर दुहेरी फायदा घेता येणार नाही. आता हीच गोष्ट जर आपण कायदेशीर दृष्टिकोनातून बघितली तर कोर्टाने इंडियन कॉन्स्टिट्यूशनचे आर्टिकल चौदा equlity before law आणि आर्टिकल सोळा इक्वॅलिटी ऑफ अपॉर्च्युनिटी याचा आधार घेतला आहे आणि स्पष्ट केलं की रिझर्वेशनचा उद्देश इक्वॅलिटी नष्ट करणे नाही तर समता घडवणे आहे, म्हणूनच डबल बेनिफिट रोखला. तर मित्रांनो, सुप्रीम कोर्टाच्या या नवीन निर्णयामुळे U P S C आणि इतर सेंट्रल एक्झाम्स संदर्भात रिझर्वेशनचा जो गेम प्लॅन आहे तो पूर्णपणे क्लिअर झालेला आहे. तुम्ही कोणत्या कॅटेगरीमधून बसत आहात, तुम्ही कोणत्या रिलॅक्सेशन वापरत आहात आणि भविष्यात जनरल सीट मिळाली तर ती लीगली टिकेल का, हे तीन प्रश्न स्वतःला आजच विचारा. मित्रांनो, जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या स्पर्धा परीक्षा देणाऱ्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि अशाच आणखी नवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन विषयासोबत. तोपर्यंत बाय बाय, जय हिंद, धन्यवाद.